नमस्कार, कशा आहात? गावाकडे निघालो. चला तर गावाकडे निघूया. गुजरातच्या बसमध्ये, गुजरातच्या बस आहे एकंदरीत. नंदुरबार बस स्टॉप पोहोचलो, आता रेल्वे स्टेशन जाऊया. रेल्वे स्टेशन पोहोचलो, चला निघूया. साडेबाराची ट्रेन आहे, हे अहमदाबाद जात आहे बहुतेक. हां, अनाऊन्समेंट सुरू आहे, गाडी येईल साडेबारा ताप्ती गंगा. पण ॲपमध्ये जनरल मागे दाखवत होतं, पण त्यांनी अनाऊन्समेंट केली समोर आहे. चला तर जाऊ. मध्ये बसलो, जनरल डब्बा, रिझर्वेशन नव्हतं तुम्ही स्टँडिंगमध्ये जात आहे, गर्दीच गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाही. मी पोहोचतोय जळगाव स्टेशन. चला तर आपण एकाला भेटायचं आहे, एका सरांना, त्यांना भेटतो. जळगावचं रेल्वे स्टेशन वगैरे करूया, पाहूया काही. जळगावला काहीतरी रगडा बोलतात तिकडे वगैरे झाला. आता इथे स्टेशनवर थांबूया. जळगाव रेल्वे स्टेशन आहे, इकडं मध्ये रेल्वे तिकीट. मदन भाऊ आहे ते मिशन ऑर्गॅनिक. माझी भेट झाली यांच्याकडून, मी औषधी घेतली, मागं दिसत असेल, मी दाखवेल शेतामध्ये गेल्यानंतर, पण थोडी माहिती पण घेईल. मिशन ऑर्गॅनिकच्या मार्फत हे काम करतात. काही औषधी मी घेतले तर ते मार्गदर्शन करताय आपलं. तर मी जळगावला आलोय, मागं दिसत असेल. चला तर आपण त्यांच्याशी बोलूया. ते लिस्ट दिली, ते औषध दिली, कसं घ्यायचं ते द्या मला सर्व.
नमस्कार, मी माझं सा मी समाधान काकडे, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मिशन समृद्धी अंतर्गत हे आमचं मिशन शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांकरता चालवलेलं मिशन समृद्धी आहे. आणि श मिशन समृद्धी अंतर्गत मी तुम्हाला थोड थोडक्यात सरांना माझ्याकडून प्रोडक्ट घेतले, त्यांना थोडक्यात त्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपलं मल्टीरूट या कंपनीचं मल्टी संपूर्ण गोल मल्टीरूट आहे, मल्टी सकिंग किलर आहे, मल्टीस्टिक आहे. तर मल्टीस्टिकचं कार्य काय आहे, तर दिवसेंदिवस शेतकरी आता काय करायला लागला आहे की अतोनात रासायनिक वापरतो. रासायनिक वापरल्यानंतर काय आहे, तेच पा पाणी आपल्या जमिनीमध्ये मुरतं आहे आणि ते तेच पाणी जमिनीमध्ये मुरलं, तेच पाणी विहिरीला येतं, विहिरीतून आपण शेताला देतो. शेताला दिल्यानंतर मग पाण्याचा बी पेच खराब होतो आणि जमिनीचा बी पेच खराब होतो. तर आता अतोनात आपलं नुकसान होतं आहे आणि जमिनीचं पेच, पाण्याचं पेच वाढल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होऊ राहिलं, उत्पन्न घटू राहिलं. तर कुठेतरी आता एक नवीन नवीन टेक्नॉलॉजी कंपन्या घेऊन येत आहे सायंटिस्टच्या माध्यमातून. तर आम्ही हे पूर्ण प्रोडक्ट मशनीद्वारे पाण्याचा पेच वगैरे कसा बॅलन्स होतो हे चेक करूनच आम्ही ते प्रोडक्ट विकायला सुरुवात केली. प्रोडक्ट एक नंबर आहे मल्टीस्टिक. ते जर आपण प प्रतिपंपाला जर अर्धा पंप भरला तर त्याच्यात पाच मिनिट जर आपण टाकलं तर पाण्याचा पेच बॅलन्स होतो आणि दोन तीन प्रकारची औषधी जर आपण त्याच्यात टाकले तर ते मिश्रण करण्याचं काम करतं. तर मिश्रण करण्या केव्हा केव्हा तर पाणी दोन तीन प्रकारची औषधी आपण टाकतो तर तेलासारखं ते वरती तरंग असते त्याची, म्हणजे औषधी वरती राहून जाते, पाणीच फवारतो आपण. ते तसं न करता ते याच्यानं मिक्स मिश्रण व्हायचं काम करतं आणि शून्य डिग्रीपासून तर पन्नास डिग्रीपर्यंत ते मल्टीस्टिक टेम्परेचर मेंटेनन्स करतं पिकावर. आणि जमिनीतून सोडल्यानंतर श एकरी शंभर मिली सोडू शकतो आपण किंवा ड्रेचिंग परत पंधरा मिली मल्टीस्टिक सोडू शकतो. मग त्याचे फायदे असे आहे की सहा इंचाखाली पांढऱ्या मुळ्या नसतात पिकांना, तर ते ते खतं आहे ना, खतं वर आपटेक करून देतं पिकांना, पांढऱ्या मुळ्यांना पुरवायचं काम करतं ते मल्टीस्टिक. त्याचं कार्य असं आहे. आणि गोल मल्टी रूट आहे, त्याच्यात सात चार सा सात कंटेन आहे. ते सोडलं कंटिन्यू जर पंधरा दिवसातून आपण सोडत राहिलं तर मालाची ग्रोथ वाढवतं, मा ज जमीन भुसभुशीत करतं. जेवढी जमीन नरम झाली, जेवढी जमीन भुसभुशीत होत राहिली तर आपल्या पांढऱ्या मुळ्या खोलवर जातात. पांढऱ्या मुळ्या खोलवर झालं तर आपलं झाडवरती स्ट्रॉंग असतं आणि रो रो रोगाला कमी बळी पडतात. आणि मल्टी संपूर्ण वगैरे त्याच्यात ट्रायकोड्रामा बुरशीनाशक आहे, एम पी के आहे, मा मायक्रोन्यूटन आहे. वातावरण बदलत्यानुसार ते मायक्रोन्यूटन पिकांना अवेलेबल करून देतात असं आपले ते. आणि मल्टीग्रीन जे आहे जैविक खतं, त्यांच्यात एकच नंबर रिझल्ट आहे. अजून शेतकऱ्यांना आम्ही इकडे एकच वेळा प्रत्येक पिकावर दिलं आहे आणि डब परत परत त्यांनी मागणी केली आहे, वीस वीस बॅगा पंधरा पंधरा बॅगा ते मल जैविक खतं घेत आहे आणि समाधानी आहे सर्व शेतकरी म्हणून. आणि मल्टीरूटचे जे एवढं वापरलं तुम्ही तर तुमचा कमीत कमी खर्च पन्नास टक्क्यापेक्षा कमी होणार आहे. आपण तर इकडनं बाजार मार्केटमधून बी औषधे आणतच असतो तर आपल्याला काही लाभ होत नाही. आपण परत तो दुकानवाला आपल्याला दुसरी औषधी देतो आहे, हे मारून पाहतो तर काही आपल्या शेतावर येत नाही, पाहून शेताचं कंडिशन पाहून औषधी देत नाही तो, त्याच्याच त्याच्या सल्ल्यानं तो औषधी आपल्याला देत असतो. म्हणून की शेती करण्याची असली तर काळजीपूर्वक लक्षपूर्वक घ्या. एखादी जर आपल्या बा शेतावर बांधावर जर नेटवर म्हणजे काम करणारा व्यक्ती जर येत असले तर ते जर गॅरंटी म्हणजे प्रोडक्ट गॅरंटीचे असले तर तुम्ही नक्की दोन एकर दोन एकर जर आपल्याकडे शेती असली तर एका एकराला वापरून पाहायचा अगोदर. तुम्हाला जर रिझल्ट वा चांगले वाटले तर पूर्ण क्षेत्राला तुम्ही वापरू शकता.
ठीक.
मिनिटानं गाडी येईल, आता निघूया. हुजूर साहेब गाडी भेटली, आता निघूया. समाधान सर भेटले होते, ते प्रोडक्ट वगैरे घेतले, आता निघूया. आता बसलोय, आता निघेल. बोलता बोलता इकडे हर्षद भेटला होता. बोलता बोलता मस्त स्पेंड वेळ होते. पण आता जवळपास साडे दहाला पोहोचेल ट्रेन. साडे दहा वाजले, वाशिमला उतरूया आणि पुसद नाक्यावर जाऊया, तिथून गाडी भेटते का गावाकडे का? म्हणजे इथून वाशिम नाही, वाशिम हिंगोली.
हिंगोली.
चल भेटू, चल बाय. बॅग आहे समोर, चला जाऊया. गाडी भेटली मस्त, चला निघूया पुसद. कुठचे तुम्ही? मूर्तिजापूर. मूर्तिजापूरचे. काहीतरी वाहन नेत होते. मित्र, कधी जर आले रेल्वे स्टेशनला वाहन भेटणार नाही साडे दहा नंतर, असं तुम्हाला वाहन पाहावं लागेल. बारा वाजले जवळपास. आता इथे घाटामध्ये चहा पिते. चला आता कसं थोड्याच वेळा येईल. कसं धुकं आहे. एक वाजला कॉलनीमध्ये उचलून घेत आहे, हे उचलून नेत आहे. वाजून सहा मिनिट झाले. मोठा पसारा आणला. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.